महाराष्ट्रातील सर्वात मोठा बैल बाजार आणि आठवडे बाजार म्हणून ओळख असणाऱ्या जुन्नर तालुक्यातील बेल्हे गावात आज आपण आलेलो आहोत. बेल्हे गावाचा आज आठवडी बाजार आहे. बघूया आज बेल्हेकरांच्या मनात जिल्हा परिषद निवडणुकीविषयी उभा राहणारे उमेदवार त्यांच्याबद्दल काय मतं आहेत. इथं काही मंडळी आहेत, बघूया त्यांना विचारूया. दादा नमस्कार, कोणतं गाव तुमचं?
आम्ही नारायणगावचे.
नारायणगावचे आहेत. काय म्हणते नारायणगावकडचं जिल्हा परिषद गटाबद्दलचं जे निवडणुकीचं वातावरण आहे, काय तिकडे कोण बाजी मारेल?
शिंदे गटाचं बाबू पाटे, नेहा पाटील.
बाबू पाटे. का बरं बाबू पाटे?
काम आहे जास्त त्यांची, सरपंच आहे, काम जास्त आहेत
बरं, आज तुम्ही इकडं बेल्हे गावात बाजारानिमित्त आले.
बाजारानिमित्त.
बेल्हे गाव, मी जसं म्हटलं की बेल्हे बाजार हा खूप मोठा बाजार आहे. नारायणगावकडची मंडळी आज बेल्हे बाजारात आलेली आहेत. इथे काकू बसल्या, ते कडधान्य विकतात, ते बघूया त्यांचं काय मत आहे. काकू, काय वाटतं राजुरी बेल्हे गटात हवा कुणाची?
दोन्ही पक्षांची हवा सारखीच आहे.
दोन्ही पक्षांची हवा सारखी. कोणते कोणते पक्ष उभे राहिलेत?
शिवसेना आणि राष्ट्रवादी.
शिवसेना आणि राष्ट्रवादी. काय चिन्ह आहेत?
घड्याळ आणि धनुष्यबाण.
राजुरी बेल्हे गटातनं कोण उमेदवार उभे राहिलेत?
स्मिताताई कनसे आणि स्नेहलताई शेळके.
आपण बघितलं की काकींनी सांगितलं की धनुष्यबाण असू नाही तर घड्याळ असू, उमेदवार कोणताही असू, दोन्ही उमेदवार सक्षम आहेत. ते आम्हाला जो विकास करेल तो उमेदवार हवाय. बघूया अजून काही गावकरी आहेत, व्यापार वर्ग आहे, आपण त्यांच्याकडनं त्यांची मतं जाणून घेऊयात. आठवडे बाजारात खरेदी करण्यासाठी इथे एक कुटुंब आहे, बघूया काकींना विचारून. काकी, काय वाटतं कोणाची हवा आहे सध्या जुन्नर तालुक्यात, कोणता गट आघाडीवरती आहे?
आता गट
आळे पिंपळवंडी गट आहे, राजुरी बेल्हे, बोरी खोडद आहे, काय वाटतं? तुम्ही कोणत्या गावचे आहेत?
आम्ही पिंपरी पेंढारचे.
पिंपरी पेंढारचा, म्हणजे आळे पिंपळवंडी गट.
नाही,
आळे पिंपळवंडी गट आहे तुमचा.
पिंपळवंडी. पिंपळवंडी.
मग काय वाटतं तुमच्या गटातून विजय कुराडे आहेत, ते बंटी कोकणे आहेत, परत अजून मंगेश अण्णा काकडे आहेत, कोणाची हवा?
मंगेश अण्णा काकडेचीच हवा आहे आमच्या.
का बरं?
कामाचा माणूस आहे ना तो पण.
कामाचा माणूस आहे. आपण बघितलं की बघूया बाबांचं काय मत आहे. बाबा, काय वाटतं कोणाची हवा?
सगळ्यांची हवा आहे बाई, सगळे सारखे आपल्याला.
सगळ्यांची हवा. बरं, उमेदवार कसा हवाय?
चांगला पाहिजे उमेदवार, काम करणारा असावा, निष्ठावंत असावा आणि प्रेमळ असावा. तिच्या घरी गेलं तर त्यांनी या म्हटलं बाय, बस म्हटलं बाय, नाही तर आलाय माणूस आणि गेलाय त्याला काय किंमत नाही.
कोणतं गाव आहे बाबा तुमचं?
पिंपरी पेंढरच आहे मी.
पिंपरी पेंढार.
पिंपळ म्हणजे आळेगट.
बाबांनी सांगितलंय की आम्हाला उमेदवार जो आहे तो विकास करणारा हवाय. आपण जसं म्हटलो की ना बेल्हे बाजार आहे, बेल्हे गावामध्ये सगळ्याच तालुक्यातली लोक इथं बाजार करण्यासाठी येतात. ते आपण बघितलं की नारायणगावचे आले, ते आळे पिंपळवंडी गटातले आहेत ते. बघूया अजून काही मंडळी आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव तुमचं?
पिंपळवंडी.
पिंपळवंडी. काय म्हणता आळे पिंपळवंडी गटात कोणाची हवा?
हवा सध्या राष्ट्रवादीत चालू आहे.
कोण आहे राष्ट्रवादीचे उमेदवार?
नाही, एवढं नाही, नाव नाही सांगता येत.
विजय कुराडे सर उभे आहेत.
हां, बरोबर.
काय वाटतं मग हवा कुणाची आहे?
आहे त्यांची.
त्यांचीच हवा आहे. बर. बेल्हे बाजारातील व्यापारी वर्ग आपल्या सोबत आहे, बघूया काकांना विचारून काकांच्या मनात काय चाललंय. काका काय म्हणता, कसं दिले कडधान्य?
कडधान्य स्वस्त आहे मॅडम. हुलगे मांजे 120 रुपये किलो आहे, आपले साधे 60 रुपये. मटकी.
कोणतं गाव आहे काका तुमचं?
शिरापूर.
शिरापूर. म्हणजे तुम्ही इथले नाहीये. गेले किती वर्ष झाले तुम्ही इथे राहताय?
इथं 30-35 वर्ष झाले मला.
30-35 वर्ष झाले तुम्ही इथे राहताय. जरी तुमचं मतदान इथं नसेल तरी पण आता 30-35 वर्ष तुम्ही इथे राहताय म्हटलं तुम्हाला थोडाफार तरी अनुभव आहे जुन्नर तालुक्याच्या राजकारणाबद्दल. काय वाटतं सध्या कोणता गट आघाडी मारेल?
आता ते कसं आहे, आमच्या इकडचे वेगळं आलं, इकडचं वेगळं आलं, इकडचं आम्हाला काय एवढं सांगू शकत नाही.
नाही सांगू शकत.
बरोबर आहे. आमच्याकडे परफेक्ट सांगू आम्ही. आमचे उमेदवार आमच्या म्हणजे याच्यातले आहेत, म्हणजे कोण कोण आहे कोण कोण आहे. आता तसं इकडं उमेदवार कोण आहे काय आम्ही काय आमचं काय एवढं लक्ष नसतं असं आहे.
बेल्हे बाजार म्हटलं की सगळ्यात मोठा बाजार आहे आणि इथे बाहेरचे रहिवासी देखील इथे राहणारे आहेत. तिथे इथं व्यापारी वर्ग देखील आहे. त्यांना इथलं बरंचसं काही माहिती नाहीये, परंतु थोडंफार जेवढं माहिती आहे त्याबद्दल कडधान्य असेल किंवा काही असेल ते त्यांनी इथं विकायला आणतात, ते इथं राहतात. ते जरी त्यांना गावकऱ्यांबद्दल काही माहिती नसेल तरी चेहऱ्याने ते ओळखतात, परंतु त्यांची मतं ते स्पष्टपणे मांडू शकत नाहीत. बेल्हे बाजारात फेरफटका मारत असताना लोकांची मतं जाणून घेत असताना आपण पाहतोय की उमेदवारांचे कार्यकर्ते आहेत ते, बघूया त्यांना विचारून. दादा काय सांगाल, प्रचार करताय तुम्ही शिवसेनेचा, कसा मिळतो लोकांचा प्रतिसाद?
प्रसिद्ध चांगला आहे, चांगल्या गोष्टीने आणि उमेदवाराच्या पाठी 100% लोक आहेत.
बरं, लोकांनी उमेदवारांना निवडूनच द्यावं तुमच्या उमेदवाराला, याबद्दल उमेदवाराबद्दल काय सांगाल लोकांना?
कोणत्या
उमेदवाराचं काहीतरी थोडंफार विजन, कामाबद्दल काहीतरी लोकांना सांगाल?
एवढ्या कमी वयामध्ये आणि एवढा भरघोस असा निधी बेल्हे गावठाण असू नाही तर बेल्हे इतर भागातले सगळ्यांना सर्वांसाठी ते एवढा हे केलेलं आहे त्यांनी का जवळजवळ 28 कोटी रुपयाचा निधी त्यांनी दिलेला आहे आता, कारण तो पद नसताना आणि जर पद आल्यानंतर तुम्ही विचार करा पुढल्या गोष्टीचा किती हे होईल म्हणून.
आपण पाहिलं की कार्यकर्त्यांनी देखील ठामपणे सांगितलेलं आहे, पद जेव्हापासून नव्हतं तेव्हा देखील आमचा उमेदवार हा गावकऱ्यांसाठी झटला आहे आणि आता पद आल्यानंतर तर ती एक पावर मिळेल म्हटल्यावरती ठाम विश्वासापणे लोकांची आम्ही समस्या नक्की सोडवू. बाजार आपण फिरतोय, परंतु काही लोकही त्यांची स्पष्टपणे मतं मांडत नाहीये. काही तरुण वर्ग आपल्यासोबत आहे, बघूया त्यांचं काय मत आहे. दादा, काय वाटतं राजुरी बेल्हे गटामध्ये हवा कुणाची?
हवेचं तसं सांगू नाही शकत बरं का. आता मी तर न्यूट्रल माणूस आहे, मला काही कोणत्या पक्षाचं तसं घेणं देणं नाही आहे.
पण उमेदवार कसा हवा?
पण सांगतो, तर माझं असं म्हणणं आहे की मला तर थोडं शेळके बद्दलच वाटतंय पॉझिटिव्ह, कारण की नाही म्हणलं तरी शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं फार मोठं काम आहे इकडे आणि पंचक्रोशीमध्ये त्याच्या माध्यमातून बऱ्याच जणांना म्हणजे रोजगार वगैरे उपलब्ध झाला आहे. बऱ्याच मुलींना चांगल्या पद्धतीचं एक शिक्षण प्राप्त करून त्यांनी एक त्यांच्या जीवनामध्ये अतिशय चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचं म्हणजे आपण म्हणू शकतो की पिढ्यानपिढ्यांची त्यांची एक प्रगती होऊन गेलेली आहे. जे आपण म्हणतो ना की पिढ्या पिढ्यांचं दारिद्र्य संपवण्याचं काम ह्या संस्थेच्या मार्फत खरं तर झालेलं आहे.
तुमचं म्हणणं हे बरोबर आहे दादा, परंतु तुम्ही म्हणताय की पिढ्यानपिढ्या, म्हणजे पिढ्यानपिढ्या त्यांनी शैक्षणिक वारसा देखील म्हणजे त्यांनी लाभलेला आहे किंवा त्यांनी निभावलेला पण आहे. तसंच त्यांनी राजकीय वारसा देखील गेल्या 5 पंचवार्षिकला स्नेहल शेळके उभ्या होत्या, त्यांनी सगळे कामं देखील केलेले. आता एक नवीन चेहरा उभा राहिलेला आहे, मग नवीन चेहऱ्याला संधी मिळाली पाहिजे की नाही?
नवीन चेहऱ्याला संधी मिळाली पाहिजे हे तुमचं जरी म्हणणं बरोबर असलं तरी प्रशासनिक जो अनुभव स्नेहलताईंना आहे तो नवीन उमेदवाराला मिळवण्यासाठी निश्चितच वेळ जाईल आणि तितक्याच त्याच पद्धतीने म्हणजे आपण जो आपल्याला अपेक्षित विकास आहे त्याच्यामध्ये थोडं खेळ बसण्याचं कदाचित म्हणजे अशी गोष्ट घडू शकते. तर मला असं वाटतं की जिल्हा नियोजन समितीवरती त्यांचं सदस्यत्व होतं आणि त्या माध्यमातून त्यांना बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत की कशा पद्धतीने आपल्याला गोष्टी पुढे न्यायच्यात. त्यांचं वैयक्तिक त्यांना म्हणजे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना वैयक्तिक ह्या गोष्टीची जाणीव आहे असं माझं म्हणणं.
आपण पाहिलं की जुना अनुभव आणि नवीन चेहरा हे नेहमीच बदलत राहतात, नेहमीच कोणी ना कोणीतरी उमेदवार उभा राहतो. परंतु आम्हाला उमेदवार हा असा हवाय की जो स्वतः एक चांगला शिकलेला, चांगला विकास करणारा हवा, ज्याला सर्व गोष्टींचं चांगलं ज्ञान असावं. म्हणून आम्ही स्नेहल शेळके यांना पाठिंबा देणार.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.